नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाचा हात हातात घेते आणि एकटक रायाकडे बघत आता तिथेच रायाच्या हातावरती डोकं ठेवून बसलेली असते. त्याच वेळेस आता मात्र राया लगेच मिस फायरला आवाज देऊ लागतो. मिस फायर, ए मिस फायर, अगं तुझा राया बरा झालाय. मंजिरी पटकन उठते आणि रायाकडे बघू लागते. आता रायाने खरंच डोळे उघडलेले असतात तेव्हा मंजिरी मात्र खूपच खुश होते आणि रायाच्या तोंडावरनं असा हात फिरवत म्हणू लागते, राया तू बरा झालाय, तुला काही नाही झालंय ना, तू ठीक झालाय ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, अगं या रायाबरोबर ही मंजिरी असताना काही होणार नाही आहे त्याला, त्यामुळे मिस फायर तू काळजी करू नको. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे पण हे रक्त? तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं रक्तही आता थांबलंय आणि तापही गेलाय बरं का, आता हा राया एकदम ठणठणीत बरा झालाय आणि या जखमा काय मिस फायर हळूहळू भरूनच निघतील, त्यामुळे तू काळजी करू नको मिस फायर, आता आपण लगेच इकडनं घरी जाऊया. तेव्हा मंजिरी घाबरते आणि लागते, काय राया, नाही नाही नाही, आपण इकडनं बाहेर पडू शकत नाही. हे बघ, इथून जर बाहेर पडलो तर जय तुझ्या मरणावर टपलाय, तो कधी एकदा तुझा जीव घेईल याची वाट बघतोय, त्यामुळे राया आपण इकडनं नाही बाहेर पडू शकत. तेव्हा राया लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, तुझ्या या रायाला तुझी साथ असताना काही होणार नाही, या रायाबरोबर त्याची मिस फायर आहे ना त्याची काळजी घ्यायला. तेवढ्यात आता लगेच जय आणि निक्की तिकडे पोचतात. आता जय पटकन तो तळघराचा दरवाजा उघडतो आणि रायाकडे बघू लागतो. राया आता जयकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, जय निक्की तुम्ही इकडे? तेव्हा लगेच निक्की पटकन मंजिरीला पकडते आणि असं भिंतीला दाबून धरते. तेव्हा मंजिरी लागते, निक्की मला सोड, सोड निक्की. त्यावर लगेच जय लागते, राया अरे एवढ्या गोळ्या लागूनही तू जिवंत, तुला सोडणार नाही, आज तुझा खेळ संपणार आणि हा घोरपडे संपवणार, असे म्हणून जय लगेच आपल्या खिशातनं बंदूक काढतो आणि पुन्हा रायाला दोन गोळ्या घालतो. आता मात्र मंजिरी जोरात ओरडते, राया. त्या क्षणाला मंजिरीला झोपेतनं जाग आलेली असते. हे भयंकर स्वप्न पडल्यामुळे मंजिरी खूपच घाबरलेली असते. तर आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते, सगळेजण उठलेले असतात, नाना हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्या जीजी आता नानांसाठी चहा घेऊन येते. आता लगेच जीजी म्हणू लागते, हे घ्या, तुमच्यासाठी गरम चहा करून आणलाय, घ्या बरं. आता नाना पटकन तो कप आणि बशी हातात घेणार, तेच लगेच जय घोरपडे बॅग घेऊन घरात येतो. आता जय पटकन नानांच्या हातनं ती चहाची बशी ओढून घेतो आणि म्हणू लागतो, जीजी बरं झालं माझ्यासाठी चहा आणलाय ना, बरं झालं मी घेतो पटकन, असे म्हणून जय आता चहा पिऊ लागतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, जय ही काय पद्धत आहे, आणि मुळात म्हणजे तू आमच्या घरात आलाच कशाला? हे बघ ही काही धर्मशाळा नाही, उठशील तेव्हा आमच्या घरात येशील. हे बघ तुला अजूनही आम्ही तेच सांगतोय, राया मंजिरी कुठे याचा आम्हाला काहीही पत्ता नाही आहे, त्यामुळे इथे थांबू नको, लगेच निघ आमच्या घरातनं. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी अहो माझं घर गळतंय, पावसाळ्याचे दिवस आहेत ना म्हणून मी इकडे आलोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो तुझं घर गळतंय, उगाच कसली नाटकं सांगू नको, या घरात तुला कोणी राहू देणार नाही आणि राया मंजिरी इथे नाही आहेत हे आम्ही 100दा सांगितलंय तुला, त्यावर नाना म्हणू लागतात, हो जय, त्यामुळे तू इकडनं जाऊ शकतो, उगाच इथे आमचं डोकं खराब करू नको. तेवढ्यात लगेच आता जीजी म्हणू लागते, तुला आमचं घर छानबीन करायचं आहे का? पुन्हा तपासायचं आहे का आमचं घर? राया मंजिरी आहेत की नाही? चल मी तुला दाखवतेच, असे म्हणून जीजी आता ओढतच जयला किचनमध्ये घेऊन जाते. जीजी नानाच्या रूममध्ये घेऊन जाते. दिसतायत तुला राया मंजिरी कुठे दिसतायत का? नाही दिसत ना? मग ते नाहीच आहे घरात, त्यामुळे तुझा हा बाजा बिस्तार घे आणि ही बॅग घेऊन लगेच आमच्या घरातनं निघ, असे म्हणत आता लगेच जीजी जयला त्या बॅगजवळ लोटून देते आणि मला लागते, हे बघ जय, तुझी दादागिरी इकडे चालणार नाही. हे बघ, ही काही धर्मशाळा नाही उठून सुटून कोणी आमच्या घरात राहायला येईल, त्यामुळे लगेच निघायचं इकडनं. आता तेवढ्यात लगेच शशिकला बाहेर येते आणि मला लागते, ओ जाऊबाई, तुमच्या घरात राहायला चाला नाही तो, तो माझा पाहुणा आहे. आता मात्र नाना जीजी सगळ्यांना खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच शशिकला लागते, कारण जाऊबाई तो तुमच्या भागात राहणारच नाही आहे, तो माझ्या घरात राहणार आहे, हो की नाही जय? तेव्हा जीजी मला लागते, शशिकला का कुणाला दरवेळेस काही ना काही कारणं घेऊन घरात आणत असते? हे बघ, हा जय इथे राहणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, सांगितलं ना हा माझा पाहुणा आहे आणि तो माझ्या घरातच राहणार, असे म्हणून आता लगेच शशिकला जयला म्हणू लागते, जय चल पटकन तुझी बॅग घे आणि आतमध्ये चल, उगाच कसल्या कसल्या लोकांच्या नादाला लागतो तू, चल बॅग घेऊन. आता जय आणि शशिकला आतमध्ये निघून जातात. नाना जीजीला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी रायाला मिठाच्या पट्ट्या करत असते, पण तेवढ्यात आता मंजिरीचं लक्ष रायाच्या चेहऱ्याकडे जातं. राया आता कसं तरी करायला लागलेला असतो. आता त्याचा असा थरथर कापही होत असतो. तेव्हा मंजिरी आता पुन्हा रायाच्या अंगाला हात लावून बघते. रायाचा ताप खूपच वाढलेला असतो. मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मंजिरी रायाला उठवण्याचा प्रयत्न करते आणि मग लागते, राया अरे काय होतंय तुला? हे बघ राया, धीर सोडू नको, तुला काही होणार नाही. हे बघ मी तुला मिठाच्या पट्ट्या लावते ना, पण काय करू मी? हे पांडुरंगा, अरे रायाचा ताप वाढतच चाललाय. अजून प्रशांत दाजी येण्यास झालेत, कुठे राहिलेत प्रशांत दाजी? अजून कसे आले नाही? कालपासनं गेलेत औषध आणायला, अजून का आले नसतील? मी काय करू? असे म्हणत आता मंजिरीचा जीव मात्र खूप घाबरलेला असतो, कारण राया असं तडफडल्यासारखा कसा तरी करत असतो, त्याच्या अंगात खूपच ताप भरलेला असतो. आता मात्र मंजिरीला रायाकडे बघवतही नसतं, काय करावं काही सुचतही नसतं. धड रायाला इकडनं कुठे घेऊनही जाऊ शकत नाही आणि कुणाला इकडे बोलावू शकत नाही, अशी अवस्था तिची झालेली असते. आता मात्र मंजिरीकडे एकच मार्ग असतो, तो म्हणजे आपल्याजवळ असणारा पांडुरंग, आणि तोच आपल्या मदतीला नक्की धावून येईल अशी तिला आशा असते. तेव्हा मंजिरी पटकन आता पांडुरंगाकडे हात जोडतच म्हणू लागते, ए विठुराया, अरे हे सगळं काय चालू आहे? अरे कुठली परीक्षा बघतोय रे माझी? हे बघ, मला माझा राया बरा झालेला हवाय. त्यामुळे विठुराया तुला काही करून रायाला बरं करावंच लागेल. हे बघ, आम्ही दोघांनी आजपर्यंत तुझी निस्वार्थ मनाने भक्ती केली, आम्ही खूप मोठे भक्त आहोत रे पांडुरंगा तुझे. मग तू तुझ्या भक्ताची अशी परीक्षा नाही घेऊ शकत. हे बघ, तुला रायाला बरं करावंच लागेल. तू काहीही कर, तुझा चमत्कार दाखव, पण रायाला बरं कर. आता मात्र राया कसं तरी करत असतो. आता त्याचा थरथर कापत असतो, कारण त्याच्या अंगात खूप ताप भरलेला असतो ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ पांडुरंगा, अरे राया म्हणजे माझा जीव आहे, रायावर माझं प्रेम आहे, मला राया हवाय रे पांडुरंगा. हे बघ, मी आजवर रायाच्या प्रेमाला स्वीकारलं नाही, नेहमी त्याला झिडकारत आले, पण हे सगळं जाणून बुजून तूच मला जाणीव करून दिली ना, तूच मला संकेत दिला ना की रायाचं किती प्रेम आहे माझ्यावर आणि माझ्या मनातही रायाविषयी किती प्रेम आहे. हे सगळं तू सांगितलं, तू मार्ग दाखवला, म्हणून मी रायाबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला. मला माझं आयुष्य रायाबरोबर घालवायचं आहे रे. माझं इथनं पुढचं जे काही आयुष्य आहे ना, मला ते रायाबरोबर जगायचं आहे. त्यामुळे पांडुरंगा तुला माझ्या रायाला बरं करावंच लागेल. असे म्हणून आता लगेच पांडुरंगाकडे प्रार्थना करतच मंजिरी पुन्हा रायाजवळ येते आणि मग ते राया तुला काही होणार नाही, विठुराया आता तूच काहीतरी मार्ग दाखव रे बाबा, तूच काहीतरी कर. असे म्हणताच आता इकडे विठुरायाच्या गळ्यात जो झेंडूच्या फुलांचा माळ असते ना, ती आता खाली पडते. आता मात्र इकडे नाना जीजी खूप टेन्शनमध्ये असतात. नानांना काय करावं काही सुचत नसतं. हा घोरपडे अगदी एका सापासारखा आपल्या घरात डंक मारायला येऊन बसलाय, कधी काय करेल ना सांगताच येणार नाही. याचं टेन्शन घेत आता नाना विचार करत असतात. तेवढ्या जीजी येते आणि मला लागते, हे बघा तुम्ही नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल. तेव्हा नाना मला लागतात, उमे अगं कशी काळजी करायची नाही, अगं पोरं घरी आली नाही, ते कुठल्या अवस्थेत आहे, काय झालं असेल ते काही माहिती नाही. आणि ही शशिकला ही दरवेळेस नको त्या टायमाला नको त्या माणसाला आपल्या घरात घेऊन येते, का अशी वागते ना तेच कळत नाही मला या शशिकलाचं. तेव्हा जीजी मला लागते, हे बघा ती शशिकला बाई कशी आहे माहिती आहे ना, तिला आपल्या मंजिरीला त्रास झालेला आणखीनच चांगलं वाटतं, म्हणून ती हे सगळं करायली. पण तुम्ही नका टेन्शन घेऊ, आपले पोरं अगदी सुखरूप असतील. तेव्हा नाना म्हणू लागतात, पण उमे अगं कसे असतील, हा जय एखाद्याला मारायला टपलाय, एवढा भडकलाय, कधी कुणाला मारेल ना सांगता येणार नाही. मला खूप टेन्शन आलंय गं राया आणि मंजिरीचं. तेव्हा लगेच आता जीजी हळूच म्हणू लागते, हे बघा तुम्ही पोरांचं काही टेन्शन घेऊ नका. आता मात्र नानांना धक्काच बसतो, उमी असं का बोलायली? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघा काळजी करणं बंद करा, राया आणि मंजिरी सुखरूप आहेत. तेव्हा नाना म्हणू लागतात, म्हणजे उमे तुला माहिती आहे ते दोघे कुठे आहेत? तेव्हा आता हळूच आजूबाजूला बघतच जीजी हळूच नानांना सांगू लागते, हे बघा राया मंजिरी कुठे आहेत ते मला माहिती आहे आणि राया आपल्या मंजिरीची काही झालं तरी साथ सोडणार नाही आणि मंजिरी रायाला बरं करून घरी आणणार, हे बघा, त्यामुळे तुम्ही त्या दोघांचं टेन्शन घेऊ नका.
तेव्हा लगेच आता शशिकला आणि जय मात्र दरवाजाच्या आड लपून नाना आणि जीजीचं हे बोलणं ऐकत असतात. तेवढ्यात आता शशिकला समोर येते आणि म्हणू लागते, ओ जाऊबाई, अहो झालं का? खुसूर पुसूर करून झालं असेल तर मोठ्याने बोला. आता मात्र नाना जीजी शशिकलाकडे बघू लागतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, सांगा आता पटकन, राया आणि मंजिरी कुठे लपून बसलेत, लवकरात लवकर सांगा. त्यावर जीजी म्हणू लागते, शशिकला मला माहिती नाही आहे आणि आम्ही तुला का सांगू जरी माहिती असलं तरी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघा तुम्हाला त्या घोरपडेला नसेल सांगायचं ना तर नका सांगू, पण मला सांगा, तो घोरपडे इथे आपल्या जीवावर टपलाय ते दिसत नाही का तुम्हाला? तेव्हा जीजी हसतच म्हणू लागते, वा शशिकला, आपल्या जीवावर टपला असं नाही, आमच्या जीवावर टपलाय तो, कधी आम्हाला मारेल ना याचीच वाट बघतोय. तेव्हा लगेच आता जय येतो आणि म्हणू लागतो, जीजी मग तर मारावंच लागेल असे म्हणून आता नाना खुर्चीवर बसलेले असतात. तेव्हा जय लगेच आता नानांचे असे खांदे दाबून त्यांचा गळा आवळण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस नाना म्हणत असतात, जय काय करतोय, जय सोड मला, अरे काय करतोय तू? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय सोड त्यांना. शशिकला म्हणू लागते, जाऊबाई खरं खरं सांगा, नाहीतर जय खरंच एखाद्याला मारेला. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला आम्हाला माहीत नाही आणि असेल माहीत तरी आम्ही सांगणार नाही. त्याच वेळेस आता रुजिदा येते आणि म्हणू लागते, जय काय करतोय तू, जय अरे काय करतोय, नानांना सोड. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मध्ये मध्ये करणारी हो मागे, तो जे काही करतोय ना ते अगदी बरोबर करतोय. त्याच वेळी जय म्हणू लागतो, शशिकला अगं तुमच्या घरात धान्याची पोती आहेत का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो धान्याची पोती ठेवली ना त्या पलीकडच्या रूममध्ये, चल मी दाखवते. आता लगेच जय नाना जीजी आणि रुजिदा तिघांनाही त्या धान्याच्या खोलीत घेऊन येतो. तर इथे आता मंजिरी रायाकडे एकटक बघत असते. तिला रायाची अशी अवस्था बघवत नसते, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. मंजिरी आता रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया अरे किती त्रास सहन करशील रे माझ्यामुळे, अरे मी तुला फक्त जाऊन मर म्हणाले, माझ्याशिवाय तू जगू शकत नव्हता, तर लगेच जाऊन जीव द्यायला तयार झाला राया तू. आणि आजही मी तुला काल भेटायला बोलावलं म्हणून तू मला तिकडे मंदिराबाहेर भेटायला आला आणि तेव्हाच तुला या दोन गोळ्या लागल्या. आजही तुझी ही जी अवस्था आहे ना ती फक्त राया माझ्यामुळे. आजवर तू तुझ्या मनातलं प्रेम मला दरवेळेस सांगत आला, माझ्यासमोर मांडत आला, पण नाही, मी नेहमी तुला माझ्या निर्णयाखाली दाबत आले, मी म्हणेल तसंच करायला लावलं, मी नेहमी तुला त्रास दिलाय राया, पण नाही राया, आज तुझ्या या मंजिरीला तिच्या मनात जे काही प्रेम आहे ना तुझ्याबद्दल ते तुला सांगायचे राया, त्यामुळे तुला बरं व्हावंच लागेल राया. तुझ्या या मंजिरीच्या मनात काय हे तुला जाणून घ्यायचं होतं ना, तुझ्या मंजिरीच्या तोंडून तुझ्यावर किती प्रेम आहे हे ऐकायचं होतं ना राया, मग त्यासाठी राया तुला बरं व्हावंच लागेल. तुझ्या या मिसफायरचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तिला तुझ्याबरोबर जगायचे, तुझ्याबरोबर आयुष्य घालवायचे असे म्हणत आता मंजिरी रायाचा हात हातात घेऊन रडत असते.
त्याच वेळेस इकडे जय आता नाना जीजी रुजिदा तिघांनाही आता इकडे त्या धान्याच्या खोलीत अंधाऱ्या खोलीत घेऊन आलेला असतो. आता नानांना एका धान्याच्या पोत्यावरती उभे केलेलं असतं, त्यांच्या गळ्याला फास लावलेला असतो. तर इकडे आता तीच फास लावल्याची दोरी आता इकडे जीजीला खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. तर त्याच दुसऱ्या दोरीने आता रुजिदाला बांधून ठेवलेलं असतं. त्यातलं जर नानांच्या पायाखाली जे धान्याचं पोतं असतं ना ते जर सरकलं तर नानांना फास लागेल आणि त्यानंतर रुजिदाला. असं सगळं काही सिस्टिमेट रायाने म्हणजे राया मंजिरी कुठे हे सांगण्यासाठी जयने केलेलं असतं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय तू कितीही काही कर पण आम्ही तुला सांगणार नाही राया मंजिरी कुठे दे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो म्हणजे मरणाची भीती नाही आहे तुम्हाला. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, जय तू कितीही म्हण आम्ही नाही सांगणार, तुझ्यासारख्या लांडग्यांना तर सांगणारच नाही, कारण तू राया आणि मंजिरीच्या जीवावर टपलाय ना, आमच्या पोरांचा जीव आम्ही तुला घेऊ देणार नाही, नाही सांगणार तुला. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ओ भाऊजी अहो तुम्ही कशावर उभे आहे याचा विचार करा, हो थोडं जरी हालचाल केली ना तुमचा जीव खच्चा ढगात जाताल तुम्ही. तर लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला मरणाची भीती कुणाला दाखवते ग, आमच्या पोरांसाठी आम्ही जीव देऊ शकतो, जीव द्यायलाही घाबरणार नाही हा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा मुलगा राया जेव्हा इथे येईल ना तेव्हा तुमच्या सगळ्यांची वाट लावेल, सोडणार नाही एकेकाला तुम्हाला. तेव्हा लगेच आता रुजिदा मला लागते, ए जया रे काय करतोय तू, सोडा हे सगळं थांबव. तेव्हा जय लागतो, नाही या रुजिदा, जोपर्यंत मला राया मंजिरी कुठे हे कळत नाही तोपर्यंत मी हे सगळं थांबवणार नाही, तोपर्यंत तुम्हाला शिक्षा होणार. आणि एकाला जरी शिक्षा झाली तरी नानाला जर फास लागला तर रुजिदा तुझाही जीव जाणार, एवढं लक्षात ठेव. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, ए जय आमचा जीव गेला तरी चालेल पण आम्ही नाही सांगणार म्हणजे नाही सांगणार. त्याच वेळेस जयला मात्र राग येतो. जयच्या हातात चाकू असतो. जय लगेच त्या चाकूने धान्याच्या पोत्यावरती वार करू लागतो, म्हणजे त्या धान्याच्या पोत्याला छिद्र पडतो. आता त्या पोत्यातनं धान्य बाहेर पडू लागतं, म्हणजे जसं जसं धान्य पडत खाली येईल तसं तसं ते पोतंही आता खाली खाली येईल आणि मग नानांना तिकडे फास लागायला सुरुवात होईल. तेव्हा जय हसतच म्हणू लागतो, शशिकला बघ आता जसं जसं पोतं रिकामं होत जाईल तसं तसं या म्हाताऱ्याला वरती फास लागत जाईल आणि एकदा का म्हाताऱ्याला फास लागला की इकडे रुजिदालाही फास लागलाच म्हणून समज. त्यामुळे जीजी तुम्हाला सांगायचं आहे की नाही हे तुम्ही ठरवा, तोपर्यंत यांचा फास वाढत जातोय. आता मात्र जीजी खूप घाबरलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाचा ताप खूपच वाढलेला असतो, त्याला श्वासही घेता येत नाही. आता मात्र काही करून मला रायाला वाचवायचे असे म्हणत आता मंजिरी इकडे वरती विठुरायाच्या मंदिरात येते, विठुराया समोर येते आणि म्हणू लागते, विठुराया तुला काही करून रायाला वाचवावंच लागेल, रायाचा श्वास बंद होतोय, तुला काही झालं तरी तुझ्या भक्ताला वाचवायचे. तेवढ्यात लगेच आता पाठीमागनं जय आणि निक्की तिकडे पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच जय लागते, मंजिरी राया कुठे सांग लवकर.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही सांगणार, काही झालं तरी राया कुठे हे मी नाही सांगणार. आता निक्की आणि जय दोघेही मंजिरीचा गळा आवळतात आणि लगेच म्हणू लागतात, मंजिरी खरं खरं सांग. आता मात्र मंजिरी जोरात ओरडते, राया, कारण दोघेही तिचा गळा आवळत असतात. त्याच वेळेस मिस फायरला आपली मदत हवी. ह्या मिस फायरचा आवाज ऐकताच इकडे खाली राया मात्र धडाडून जागा होतो. त्याच वेळेस जय म्हणत असतो, ए मंजिरी कुठे राया, लवकरात लवकर सांग. तेवढ्यात लगेच आता पांडुरंगाचं मंदिर फोडून पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागून आता राया प्रकट झालेला असतो. रायाचा अवतार भयानक असतो. तेव्हा लगेच घोरपडे आणि निक्कीला ओरडतच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे मरणाच्या दाराला कुलूप लावून हा राया परत माघारी आलाय मिस फायरसाठी, आता तुला सोडणार नाही. आता मात्र राया घोरपडेला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.